श्री गणेशाय नमः. जया नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोकी. त्याचे वय नित्य काळ लेखित आहे, रागे दात खाय कर कर. जयाची द्वारी तुळसी वृंदावन, नाही ते स्मशान ग्रह जाना. जये कुळी नाही एकही वैष्णव, त्याचा बुडे भव नदी ताफा. विठोबाचे नाम उच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष ते कुंड चर्मकाचे. तुका म्हणे त्याचे काष्ट हात पाय, कीर्तना नव जाय हरीचिया. हरिभक्ती न करणाऱ्या माणसाची निंदा करताना तुकाराम महाराज म्हणतात, ज्या मनुष्याला एकादशीच्या व्रताचा नेम नाही तो पुरुष सर्व लोकात प्रेतासारखा आहे. त्या माणसाचे गेलेले आयुष्य काळ मोजीत असतो आणि त्याने ते आयुष्य फुकट घालवले म्हणून त्याच्यावर करकरा दात खातो. ज्याच्या दारात तुळशी वृंदावन नाही ते घर नव्हे तर स्मशानच आहे. ज्याच्या कुळामध्ये विष्णूचा एकही उपासक नाही त्याचा भवनदीतून तरुण जाण्याचा तर्फा बुडून जातो. ज्याचे तोंड विठ्ठल नामाचा उच्चार करीत नाही ते तोंड नाही तर ते चांभाराचे कुंड आहे. जो मनुष्य हरिकीर्तनाला जात नाही त्याचे हातपाय हाडामासाचे नसून लाकडासारखे निरुपयोगी आहेत असे समजावे. ओ.